ईडीकडून माजी आयुक्त अनिल पवार यांच्या Nashik च्या जागेची पाहणी केली गेली आहे. काल पथकानं पांडव लेणीच्या पायथ्याशी असलेल्या अनिल पवार यांच्या प्लॉटची पाहणी केली आहे. Nashik मध्ये टाकलेल्या छाप्यात ईडीनं रोकड जप्त केली आहे. माजी आयुक्तांवरील छाप्यात 1 कोटी 3 लाख सापडलेले आहेत. Nashik मध्ये सापडलेली रक्कम कोणाची? ईडीच्या छाप्यात 1 कोटी 3 लाखांची रोकड सापडली गेलेली आहे. Nashik मध्ये टाकलेल्या छाप्यात ईडीनं ही करोडोंची रक्कम जप्त केलेली आहे. माजी आयुक्तांवरील छापेमारीमध्ये ही रोकड जप्त केलेली आहे. प्रतिनिधी विपुल पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अधिकची माहिती जाणून घेऊयात. विपुल, या संदर्भात अधिकची काय अपडेट?
ईडीचा हा छापा माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरी पडला आणि या कारवाई दरम्यान 3 कोटीची रक्कम मिळाल्याची माहिती समोर आलेली आहे. मात्र वसई विरार असेल, ठाणा असेल, Nashik असेल या ठिकाणी हे छापे मारलेले आहेत. मात्र वसई विरार शहरामध्ये अनेक जे अनधिकृत बांधकाम असतील व इतर सीसी असतील, बांधकाम परवानगी असतील, या प्रकरणात भारी भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी केला होता. आणि या दरम्यान ही एकेकांनी इमारतीचं प्रकरण होतं, त्या प्रकरणात ही तक्रार दाखल होती ईडी कडे आणि त्या प्रकरणामध्ये या चौकशी दरम्यान वसई विरार महापालिकेचे आयुक्त, नगररचना विभागाचे आयुक्त जे होते त्यांच्यावरती देखील.
नक्कीच विपुल, धन्यवाद आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी.